MERCच्या नव्या वीज दर पद्धतीमुळे निर्माण झालेल्या संकटाविरुद्ध आमदार संजय खोडके यांनी विधिमंडळातून प्रश्न केला उपस्थित. राज्याच्या आर्थिक प्रगतीवर विपरीत परिणाम करणाऱ्या या निर्णयावर पुनर्विचार व्हावा, अशी मागणी आमदार संजय खोडके यांनी केली आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोग यांच्याद्वारे अलीकडेच लागू करण्यात आलेल्या नव्या वीज दर पुनरावलोकन आदेशामुळे राज्यातील लघु, मध्यम व मोठ्या उद्योगांवर अत्यंत गंभीर व नकारात्मक परिणाम होत आहे, असे विधिमंडळात बोलताना आमदार खोडके म्हणाले. अशा पद्धतीने उद्योगांवर अचानक आर्थिक ओझं टाकल्यास अनेक उद्योग बंद पडण्याच्या उंबरठ्यावर येतील. यातून बेरोजगारी, उत्पादनात घट, निर्यातीत अडथळे व राज्याच्या आर्थिक प्रगतीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. MERCच्या नव्या वीज दर पद्धतीमुळे निर्माण झालेल्या संकटाविरुद्ध राज्य शासन यामध्ये तात्काळ हस्तक्षेप करणार का, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी शासनाला जाब विचारला आहे.
MERCने आत्ताच एक भाववाढ डिक्लेअर केलेली आहे. MERCकडं पहिले जेवढे घटक आहे, समजा उद्योग असतील, कन्झ्युमर असतील, शेतीचे घटक असतील, यांचं हे वेगवेगळं हेअरिंग झालं. हेअरिंगनंतर त्यांनी रेट फायनल केले. रेट फायनल झाल्यानंतर महावितरणनं एक पिटिशन केलं MERCकडे आणि त्या पिटिशननंतर त्या पिटिशनच्या वेळेस पुन्हा या सर्व घटकांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करून नवीन रेट डिक्लेअर करायला MERCनी पाहिजे होते. परंतु तसं न करता MERCनी नवीन रेट आत्ता जे डिक्लेअर केले ते रेट आज तुम्हाला माहीत आहे की 4-5 दिवसाच्या आधी ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशननं पूर्ण राज्यात प्रेस कॉन्फरन्स घेऊन आत्ता जे MERCनं रेट डिक्लेअर केले ते कसे अन्यायकारक आहे आणि त्याचं डेलिगेशन आत्ता पंतप्रधानाला भेटायला जाणार आहे, पुन्हा आपल्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहे. आणि आत्ता जे रेट वाढ झालेली आहे त्यात विविध प्रकारच्या औद्योगिक युनिट्सवर होणारी वाढ जी आहे, LT connection MEMC 3 शिफ्टमधील चालणारे त्याचा अंदाजे वाढ होणार आहे 25 ते 30%. एकल शिफ्ट लघुउद्योग अंदाजे 20 ते 40% वाढ होणार आहे. सौर ऊर्जासह MSME अंदाजे वाढ 30 ते 35% होणार आहे.
उच्च लोड फॅक्टर असलेले मोठे उद्योग अंदाजे 8 ते 12% वाढ होणार आहे. सौर धोरणातील बदलामुळे वित्तीय भार वाढत आहे. तर हे जे आत्ता MERCनं जे डिक्लेअर केले, यात खऱ्या अर्थानं राज्य शासनानं हस्तक्षेप करण्याची गरज आहे. कारण की MERCनी पहिल्यांदा हेअरिंग घेतले, त्या सर्व घटकाला बोलवलं, परंतु नंतर महावितरणनं त्यांना पिटिशन दाखल केलं, त्यावर हेअरिंग झालं, परंतु त्यावेळेस कोणाला न बोलवल्यामुळे आज ही दरवाढ झालेली आहे. तर राज्य शासन यात हस्तक्षेप करून ही जी संभाव्य वाढ आहे ती रोखण्यासाठी प्रयत्न करणार का, हा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सोलारचा जो बँकिंगचा विषय आहे जे तर तो हायकोर्टामध्ये आहे आणि तरी देखील कशा पद्धतीने ह्या, हां, अध्यक्ष महोदय, तो हायकोर्टामध्ये आहे सोलार बँकिंगचा विषय, त्यामुळे कशा पद्धतीने ह्या सगळ्या
प्रश्न MERCनी पहिले सर्व घटकाला बोलावून वेगवेगळ्या फॅक्टर सर्वांचं ऐकलं आणि ते रेट डिक्लेअर केले आणि त्याच्यानंतर महावितरणला ते रेट मान्य नसल्यामुळे महावितरणनं त्याला पिटिशन केलं आणि त्या पिटिशनवर मग आज MERCनी जे रेट डिक्लेअर केले ते थोडेसे अन्यायकारक आहे. कारण की त्या ज्या घटकांना विश्वासात घेऊन हेअरिंग घेऊन जे रेट दिले होते त्याच्यात बदल झालेला आहे. तर त्या सर्व घटकाला बोलून MERCनं हे करायला पाहिजे होतं. तर राज्य शासन MERC आणि महावितरण याच्यात दोन्हीच्या याच्यात हस्तक्षेप करून पुन्हा आपलं ज्या सर्वांचं जे म्हणणं आहे की पिटिशन दाखल राज्य शासन करेल किंवा महावितरणने जे केलेलं आहे त्याच्या अगेन्स्ट महावितरण MERCकडे जाईल का?
MERC एक स्वायत्त संस्था आहे, हायकोर्टचा त्याला दर्जा आहे, म्हणून आपण जास्त हस्तक्षेप करू शकत नाही. आणि
परंतु ते बरोबर आपल्याला माहीत आहे ती स्वायत्त संस्था आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, परंतु आपण राज्य शासनानं हस्तक्षेप करायला पाहिजे त्याच्यात. जर महावितरणात जाऊन एकट्याला त्याला हेअरिंग देऊन जर वाढवले असेल तर सर्व घटकाला बोलावून त्याच्याशी चर्चा करून मग ते निर्णय घ्यायला पाहिजे. त्याच्यात फक्त राज्य शासनाने हस्तक्षेप करायचा आहे. MERCला सांगायला पाहिजे की आपण सर्व घटकांना बोलवून जसं पहिल्यांदा बोलवलं होतं तसं पुन्हा बोलावून सर्वांशी चर्चा करायला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
तर ह्याबद्दल सुद्धा आपण विचार करू आणि यामुळे जर खरंच आपल्या वीज ग्राहकांना फायदा होत असेल तर निश्चित ह्यामध्ये आपण विचार
विक्रम काळे.